अकोला जिल्ह्यातील ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्ह्यातील विविध ठिकाणावर गावठी दारू व देशी दारू या अवैध धंदे करणाऱ्या फाईल येथील आरोपी सुशील चौराशी वय 32, लेडील फाईल परदेशीपुरी गावठी दारू साहित्य 400 लिटर मोहाचा सलवा किंमत 40,000 रुपये, प्लास्टिक ड्रम 100 लिटर गावठी दारू 20,000 रुपये, एकूण मुद्देमाल 63,700 आरोपीकडून जप्त करण्यात आलाय. चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत आलेगाव येथे गावठी हातभट्टी दारू 47 लोखंडी पिप्यांमध्ये 750 लिटर मोहाचा सडवा आरोपी देवीदास सुखदेव तेलगोटे मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आलाय. एकूण मुद्देमाल धारगड यात्रा बंदोबस्त जवळ असताना ग्रामीण पोलीस स्टेशन भागात अवैध दारूचे प्रमाण वाढत असल्याचं गुप्त माहिती माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने बोर्डी येथील श्याम अर्जुन लटकुटे यांच्याकडून 8,000 रुपये देशी दारू एकूण 212 किंमत 8,400 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जनतेला आवाहन केले, जिल्ह्यात अवैध धंद्याची माहिती द्या किंवा प्रत्यक्ष माझ्या कार्यालयात येऊन मला भेटा. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. यापुढेही ग्रामीण भागातील अवैध धंद्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, स्थानिक गुन्हे शाखा निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली विष्णू बोडखे, गोपाल जाधव, गोपाळ ढाले यांच्या पथकाने अकोला जिल्हा ग्रामीण भागात कारवाईचा सपाटा लावलाय. रिपोर्टर धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.